बातमी आहे saif ali khan संदर्भात. मुंबई पोलिसांची टीम सैफ अली खानच्या घरी दाखल झालेली आहे. पोलिसांचे दोन अधिकारी सैफच्या सद्गुरू शरण इमारतीत दाखल झाल्याचं कळत आहे. करीना कपूरचा जबाब नोंदवला जाणार का असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. सैफवरती झालेल्या हल्ल्यानंतर करीनाचा जबाब महत्त्वाचा मानला जातोय. बुधवारी मध्यरात्री सैफवरती अज्ञाताकडून हल्ला झाला होता आणि त्याच प्रकरणात आता तपासाला वेग आलेला आहे. आज करीना कपूरचा जबाब नोंदवणार का याकडेही सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तर बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवरती त्याच्या घरात घुसून हल्ला करण्यात आला आणि म्हणून अख्खा बॉलिवूड सध्या हादरलाय. हल्लेखोर सैफच्या घरात कसा घुसला, सैफवरती कसा हल्ला झाला यावरचाच Saam TVचा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
घरात घुसून सैफवर चाकू हल्ला. सैफी नडला, थेट चोराला भिडला. सैफवर हल्ला की कट? वेळ मध्यरात्री 2:30 वाजता. ठिकाण सद्गुरू शरण इमारत, वांद्रे पश्चिम, मुंबई. मुंबईतील हाय व्होल्टेज परिसर असलेल्या वांद्र्यात बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर थेट त्याच्या घरात घुसून चाकूनं हल्ला केला. या हल्ल्यात सैफ गंभीर जखमी झाला. सैफला लीलावती रुग्णालयात दाखल करून शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र सैफवर हल्ला कसा झाला पाहूयात. शेजारील इमारतीची सुरक्षा भिंत ओलांडून चोर बिल्डिंगमध्ये शिरला. त्यानंतर पायऱ्या चढून चोर 12व्या मजल्यावर सैफच्या घरात पोहोचला. चोराकडून जहांगीरच्या बेडरूममध्ये शोधाशोध. कामवाली लिमाला घरात कोणीतरी शिरल्याचा संशय आला. कामवालीनं आरडाओरड करताच चोराकडून तिच्यावर हल्ला करण्यात आला. त्यात लिमाच्या हाताला जखम झाली. आरडाओरड ऐकून सैफ बेडरूमच्या बाहेर आला. चोर आणि सैफ अली खानमध्ये झटापट झाली. चोराकडून सैफ अली खानवर चाकूनं 6 वार करण्यात आले. एक सैफच्या मानेवर, एक मणक्यावर, तर 4 वार हात आणि दंडावर झाले. हल्ल्यानंतर सैफ अली खानच्या पहिल्या पत्नीचा मुलगा इब्राहिमनं सैफला रिक्षातून लीलावती रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर सैफवर शस्त्रक्रिया करण्यात आली. 6 पैकी 2 वार खोलवर होते.
He sustained major injury to the thoracic spinal cord due to lodged knife in the spine.
Surgery was performed to remove the knife and also repair the leaking spinal fluid. Two other deep wounds on his left hand and one on the neck was repaired by plastic surgery team. The entire surgery was monitored by Dr. Srinivas Kudwa as a cardiologist because of his other condition. He is completely stable now. He is recovering well and out of danger.
हल्ल्यानंतर पोलिसांनी सैफच्या घरातील 8 कर्मचाऱ्यांची चौकशी केली आहे. तर चोराची ओळख पटल्यानं पोलीस त्याच्या मागावर आहेत.
बिल्डिंगमध्ये एंट्री करून शिड्यांचा वापर करून अभिनेता saif ali khan यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तो एक्युज्ड चे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या आरोपीला अटक करण्यासाठी 10 डिटेक्शनच्या टीम्स विविध ठिकाणी काम करतायत.
सैफची प्रकृती स्थिर असली तरी त्याच्यावर झालेला हल्ला गंभीर आहे. त्यामुळे हा हल्ला चोरीच्या उद्देशानं झाला की सैफच्या हत्येचा कट रचण्यात आला होता हे चोराच्या अटकेनंतरच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Saam TV news.
आणि यानंतर इतरही बातम्या आहेत, त्या सगळ्यांचा वेगवान आढावा टॉप 50च्या माध्यमातून. सैफवरील हल्ल्यावरती मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. हल्ल्याबाबत गुन्हे शाखेकडून तपास सुरू असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. तर मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं योग्य नाही असं उत्तरही फडणवीसांनी विरोधकांना दिलं. सैफवरील हल्ल्याप्रकरणी संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सैफ अली खानवरील हल्ला खरं म्हणजे मोदींना धक्का आहे, कारण काही दिवसांपूर्वी saif ali khan सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेला होता. पंतप्रधानांनी त्याच्या कुटुंबासोबत 1 तास घालवला होता आणि त्यानंतरच सैफवरती हल्ला झाला असं राऊत म्हणाले. saif ali khan याच्यावरती झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो. मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून अनेक वर्ष त्याला टार्गेट केलं जात होतं आणि तेच पाहता आता धार्मिक कट्टरवादियांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे का असा तपासही व्हावा असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी नाव न घेता लॉरेन्स बिश्नोईवरती निशाणा साधलाय. गुजरातच्या तुरुंगात बसलेला एक गुंड निर्भयपणे गुन्हे करतोय आणि त्याला संरक्षण दिलं जातंय अशी टीकाच अरविंद केजरीवालांनी केली आहे. सैफ अली खानच्या घरात घुसलेला चोर नक्कीच चोर होता की हल्लेखोर होता, नेमका त्याचा उद्देश काय होता असा सवाल ज्येष्ठ अभिनेते रजा मुराद यांनी केलाय. दिवस रात्र सुरक्षा तरी सुद्धा इमारतीच्या 12व्या मजल्यापर्यंत चोर येतोच कसा असा सवालही रजा मुराद यांनी उपस्थित केलाय.
Mumbai महापालिकेच्या म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडनं कर्जवसुलीसाठी सभासदाला मृत घोषित केलाय आणि त्याच्या वारसाला कायदेशीर नोटीस बजावली आहे. यामुळे बँकेच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी 20 जानेवारीपासून शिक्षक भरती पोर्टल सुरू होणार आहे. शिक्षक होऊ पाहणाऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरतीची प्रतीक्षा होती आणि अखेर या भरतीचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होईल. नाशिकच्या सातपूर भागात आज पाणीपुरवठा बंद राहणार आहे. उद्या सुद्धा कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. चुंचाळे पंपिंग स्टेशनच्या जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद राहणार असल्याची माहिती आहे. त्यामुळेच पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिका प्रशासनानं केलं आहे. बीकेसी 17 ते 19 जानेवारी 3 दिवसीय मालमत्ता प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. त्यामुळे मुंबईकरांना एकाच ठिकाणी घर खरेदीसाठीचे पर्याय उपलब्ध असणार आहेत. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये 32वे मालमत्ता प्रदर्शनाचं उद्घाटन महापालिका आयुक्त भूषण गगराणी आणि मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्या हस्ते होईल. पनवेल तालुक्यात 113 शाळांत आरटीईच्या 2500 जागा उपलब्ध आहेत. 2024-25 या शैक्षणिक वर्षात तुलनेत निकषपात्र शाळांची संख्या 3 वाढली आहे. आरटीईच्या प्रवेशाच्या जागा सुद्धा 389 वाढल्या आहेत. पालकांनी आरटीई मोफत प्रवेशासाठी आवश्यक ती कागदपत्र काढण्याची तयारी सुरू केली आहे. गेल्या काही महिन्यांत समुद्री वादळं, अवकाळी पाऊस यामुळे मच्छीमारांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. त्यातच दक्षिणेकडील खराब वाऱ्यांच्या तीव्रतेमुळे समुद्रातील मच्छीमारी सुद्धा ठप्प झाली आहे आणि या संकटामुळे मच्छीमारांवरती उपासमारीची वेळ आली आहे. पुणे शहरातील गरजू महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी गुलाबी रिक्षा खरेदी करण्यास अर्थसहाय्य देण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. राज्य सरकारनं नुकतीच पिंक ई रिक्षा ही योजना राज्यात लागू केली आहे आणि त्याची अंमलबजावणी महापालिकेकडून केली जाणार आहे. Securities and Exchange Board of इंडियानं म्युच्युअल फंड आणि डीमॅट खात्यामधील नॉमिनी संबंधित नियमांमध्ये आता मोठे बदल केले आहेत. या अंतर्गत एक गुंतवणूकदार आता त्याच्या डीमॅट खात्यात किंवा म्युच्युअल फंड फोलिओमध्ये जास्तीत जास्त 10 व्यक्तींना नॉमिनी बनवू शकतो आणि हा नवा नियम 1 मार्च 2025 पासून लागू होईल. देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून 8व्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली आहे. आजच्या कॅबिनेट बैठकीत 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्याची माहिती मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे.
इस्रोनं अवकाशात स्पेडेक्स मिशन यशस्वी करून दाखवलंय. भविष्याच्या दृष्टीनं ही खूप महत्त्वाची स्पेस टेक्नॉलॉजी आहे. इस्रोनं पहिल्यांदा पृथ्वीच्या कक्षेत 2 उपग्रह यशस्वीरित्या स्थापित केलेत. भारत अशी कामगिरी करणारा अमेरिका, रशिया आणि चीन नंतर चौथा देश ठरलाय. एक मोठी बातमी सध्या समोर येते. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेतील चढाओढीचा फटका आता तपासाला बसलाय. 32 तास उलटून गेले तरी सुद्धा अभिनेता सैफ अली खानचा हल्लेखोर अजूनही मोकाटच आहे. वांद्रे पोलीस सगळी माहिती देत नसल्याचा गुन्हे शाखेतील सूत्रांचा दावा आहे. आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, नेमकं प्रकरण काय, कोण कुणावरती काय आरोप करताय?
नक्कीच आपण बघतोय की सैफ अली खानवरती जीवघेणा हल्ला झालेला तब्बल 32 तास उलटलेले आहेत आणि अद्यापही आरोपीचा सुगावा हा लागलेला जवळपास 25 ते 30 टीम या करण्यात आलेल्या आहेत. मुंबई पोलिसांच्या 20 टीम आहेत, तर गुन्हे शाखेच्या जवळपास 10 टीम आरोपीचा शोध घेत आहेत. मात्र आरोपीचा कुठेही सुगावा लागत नाही आणि त्यामुळे जी मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेमध्ये केस डिटेक्ट करण्यावरून जी चढाओढ असते त्याचा फटका या संपूर्ण तपासाला बसलाय का असा इकडे आता दावा केला समोर येतोय. जवळपास गुन्हे शाखेच्या सूत्रांचा असा आरोप आहे की त्यांना सगळी माहिती दिली जात नाहीये. गुन्ह्याशी निगडीत जे CCTV footage आहेत, DVR आहेत, ते सगळे पोलिसांच्या ताब्यात आहेत. एवढंच नव्हे तर जो गुन्हा जवळपास 2:30 ते 3:30च्या दरम्यान घडला होता आणि 3:30 वाजता पोलिसांना या गुन्ह्याची खबर लागली, मात्र गुन्हे शाखेला या गुन्हा घडला असल्याची माहिती मिळायला तब्बल 5 तासांचा उशीर झाला आणि या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे आरोपीला फरार होण्यासाठी त्याला त्याच्यामुळे मदत झाली का असा देखील आता इकडे एक चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता मुंबई गुन्हे शाखा आणि पोलीस ठाण्यामध्ये असलेली चढाओढ त्यामुळे आरोपी पकडला गेला नाही का अद्याप अशी देखील सध्या चर्चा सुरू झालेली आहे.
अच्छा, धन्यवाद सचिन, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली. एकंदरीतच पाहता पोलीस आणि गुन्हे शाखेतील श्रेयवाद आता आरोपीच्या पथ्यावरती पडताना दिसतोय. 32 तास उलटून गेले तरी सुद्धा सैफचा आरोपी अजूनही मोकाटच आहे. यानंतर पुन्हा एकदा वळूया टॉप 50 कडे. पुण्याच्या चाकण शिक्रापूर रस्त्यावरती भीषण अपघात झालाय. एका कंटेनरनं 10 ते 15 गाड्यांना चिरडलाय आणि या अपघातात अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. तर कंटेनर चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यातही दिलाय. 2 दिवसांपूर्वी कोल्हापुरातील KMT बसवरती दगडफेक करणाऱ्या 3 दारुड्यांना पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापुरातील व्हीनस कॉर्नर परिसरात चालत्या बसवरती दगडफेक या आरोपींनी केली होती आणि या दगडफेकीची घटना CCTVमध्ये कैद झाली होती. त्याच फुटेजच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आरोपींची धिंडही काढली आहे.
खारघरमध्ये वाहनांवरती 2 अज्ञातांनी ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एक कार पूर्ण जळून खाक झालेली आहे. या प्रकरणी 2 अज्ञातांच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गाझामध्ये 15 महिन्यांपासून सुरू असलेले युद्ध संपवण्यासाठी आता इस्रायल आणि हमास यांच्यात युद्धविराम करारावरती सहमती झाली आहे. म्हणूनच युद्ध संपण्याची शक्यता आहे. महाकुंभ मेळ्यात साधूंनी खोट्या बाबाचा पर्दाफाश केलाय. साधू असल्याप्रमाणेच हा बाबा आखाड्यात भगवं वस्त्र परिधान करून बसला होता. डोक्याला भस्म लावून साधना करत असतानाच काही साधूंच्या त्याच्यावरती संशय आला आणि याची झडती घेतली. त्यावेळी हा साधू खोटा असल्याचा बनाव उघडकीस आला. कुंभमेळ्यात डिजिटल बाबा दाखल झालाय. त्याच्याकडे मोबाईल, ट्रायपॉड, लॅपटॉप इत्यादी सगळ्या स्वतःच्या हायटेक संवादाची साधनं आहेत. तो महाकुंभ परिसरात फिरतोय आणि लोकांना सनातन आणि कुंभमेळ्याचा महिमा सांगतोय. कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांना हे पाहता यावं, ऐकता यावं म्हणून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा त्याने थेट प्रक्षेपण केलंय. संगीतकार शंकर महादेवनचा गाण्याचा कार्यक्रम प्रयागराजमधील कुंभमेळ्यात आयोजित करण्यात आला. मी भाग्यवान आहे की देवाच्या कृपेनं मला महाकुंभात सहभागी होण्याची संधी मिळाली आहे, अशी प्रतिक्रिया शंकर महादेवननं दिली आहे. वाल्मिक कराडनं वाकडमधील दोन्ही फ्लॅटचा चालू वर्षाचा कर भरलाय. वाल्मिक कराड सरपंच हत्येच्या कटातील प्रमुख संशयित आरोपी आणि मकोका कायद्याखाली अटकेत आहे. त्याचे चिंचवडमध्ये 2 आलिशान फ्लॅट असल्याची माहिती पुढे आली होती. वाल्मिक कराडच्या तपासात नवनवीन खुलासे होत आहेत. एसआयटीनं वाल्मिक कराडचे 3 मोबाईल जप्त केले आहेत. यामध्ये काही सिम कार्ड हे अमेरिकेत रजिस्टर असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि या सिम कार्डवरून निवडणुकीच्या काळात काही लोकांना फोन करण्यात आले होते असा संशय सुद्धा एसआयटीच्या अधिकाऱ्यांना आहे. वाल्मिक कराडच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. ऊस तोडणी यंत्र मालक शेतकऱ्यांना वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी सुमारे 11 कोटींचा गंडा घातल्याचा आरोप करण्यात आला होता आणि शेतकरी तसंच वाल्मिक कराडच्या संवादाचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय.
वाल्मिक कराडनं हार्वेस्टर ऊस तोडणी अनुदानात मोठा घोटाळा केल्याचा आरोप होतोय. या घोटाळ्याचं आता बारामती कनेक्शन उघड झालंय. बारामती तालुक्यातील रामचंद्र भोसलेंनी कराडकडे 8 लाख रुपये दिल्याचा आरोप केलाय. या संदर्भात त्यांनी खासदार सुप्रिया सुळेंचीही भेट घेतली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातला फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याची चर्चा आहे. कृष्णा आंधळेचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. नाशिक पोलिसांकडून आता कृष्णाचा शोध घेतला जातोय. बातमी RSS आणि भाजप संदर्भात समोर येते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आता भाजपच्या मंत्र्यांची शाळा घेणार असल्याचं कळतंय. भाजपचे सगळे मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची 2 दिवस बैठक होणार आहे. लोअर परळ इथल्या संघ मुख्यालयात 18 आणि 19 जानेवारीला बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा या बैठकीला प्रमुख उपस्थिती असणार आहे. भाजपच्या इतर मंत्र्यांसह नवीन कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती दिसेल. तर संघ परिवार आणि सरकारमधील समन्वय वाढवण्यासाठी यशवंत भवन इथे चर्चा होणार आहे.